नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा महत्त्वाचा टॉपिक पाहणार होते म्हणजे मराठी व्याकरणावर आधारित असणारा टॉपिक. तर पहिला प्रश्न असा आहे, भाववाचक नाम डॅडस यांना असे म्हणतात ते. तर काल खाली चार पर्याय आहेत, त्या चार पर्यायापैकी योग्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं की योग्य उत्तर कोणतं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो पर्याय क्रमांक 2, धर्मवाचक नामांना सुद्धा काय म्हणतात ते या ठिकाणी भाववाचक नाम असे म्हणत असतात ते. त्याच्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न असा आहे, कोणत्या नामाला धर्मीवाचक नाम असे म्हणतात? आता धर्मवाचक आणि धर्मीवाचक लक्षात ठेवायचं. धर्मवाचक कसा असतो आणि धर्मीवाचक कसा असतो हे लक्षात ठेवायचं. तर खाली चार पर्याय आहेत, हे नव्हते, त्याच्यानंतरचे पर्याय आहेत. तर सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, साधू धातू साधित नाम. तर हे वरचे जे चार आहेत त्या पर्यायाच्या प्रश्नाचे योग्य उत्तर नाही. तर खाली पर्याय दिसतो तुम्हाला फक्त एक बरोबर आहे का, पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे का, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे का, पर्याय क्रमांक 1 व दोन्ही बरोबर आहेत का, हे पर्याय क्रमांक शोधायचे. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त 1 व 2 बरोबर. 1 व 2 म्हणजे कोणते? या ठिकाणी सामान्य नाम आणि त्या ठिकाणी विशेष नाम हे धर्मीवाचक नाम आहेत. ओके, बरोबर ना. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या नामांना वेगळे अस्तित्व नसते? इथं नसते हा शब्द दिलेला आहे. आता वेगळे अस्तित्व नसते असा म्हणजे त्या नामांना जसं सामान्य नाम आहे, एक विशेष नाम आहे, धातुसाधित नाम आहे, लक्षामध्ये या जे भाववाचक नाम आहे, भाववाचक नामांना काय नसते, वेगळं अस्तित्व नसते. यत्व, पणापण, ताई किंवा आईगिरी हे जेव्हा प्रत्यय लागत असतात ते तेव्हा भाववाचक नामाचं वाक्य किंवा उदाहरण किंवा नाम तयार होत असते. म्हणून भाववाचक नाम हे कसं आहे, वेगळे अस्तित्व त्यांना नसते. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघूता, नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? नामाचे मुख्य प्रकार हे सर्वांनाच माहीत आहे, नामाचे मुख्य प्रकार किती आहेत तर. ओके मित्रो, नामाचे मुख्य प्रकार 3 आहेत. कोणकोणते आहेत? एक आहे सामान्य नाम, दुसरा आहे भाववाचक नाम आणि विशेष नाम. आता सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, एक पदार्थवाचक नाम, समूहवाचक नाम. म्हणून या ठिकाणी नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? 3 आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक चौथं या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. ओके, त्याच्यानंतरचा मित्र हो, तुम्हाला प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला काय केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, कारण जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन या ठिकाणी प्रश्न पाहावयास मिळतील. ओके, ठीक आहे, त्यानंतरचा पाहूया, पदार्थाच्या गुणाबरोबरच स्थिती किंवा क्रिया दाखवणाऱ्या नामांना कोणते नाम म्हणतात? प्रश्न एकदा समजून घ्या. पदार्थाच्या गुणाबरोबरच स्थिती किंवा क्रिया, स्थिती किंवा क्रिया दाखवणाऱ्या नामांना कोणते नाम म्हणतात? ते पर्याय क्रमांक सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम या पदार्थवाचक नाम. तर मित्र हो, भाववाचक नाम हे का दाखवते? स्थिती किंवा क्रिया दाखवत असते. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरचा सहावा प्रश्न असा आहे, <clears throat> ने कॉमा उ कॉमा अ कॉमा न हे प्रत्यय लागून कोणते नाम तयार होत असतात ते? ओके, तर हे प्रत्यय लागून या ठिकाणी धातू साधित नाम तयार होतात. कोणते? धातू साधित नाम तयार होत असतात ते. हरी नापास झाल्यामुळे त्यांची छी थू झाली. छी थू या नामाचा प्रकार ओळखा. ओके, तर या ठिकाणी सामान्य नाम, क्रियावाचक नाम, अव्यय साधित नाम आहे का विशेष साधित नाम आहे? जिथे छी थू झाली म्हणजे याला काय तयार झाले आहे? तर याला लागले आहे तर अव्यय. लक्षामध्ये याला लागले काय तर अव्यय, बरोबर. म्हणून अव्यय साधित नाम या ठिकाणी याचं प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? आता या ठिकाणी सामान्य नाम आहे का विशेष नाम आहे का भाववाचक नाम आहे का अव्यय साधित? अव्यय साधित नाम नाही, कारण की तशी अव्यय लागलेलं नाही. तर कुंभकर्णच कधी सामान्य नामाचं काम करते, कधी विशेषणाचं काम करते. <clears throat> Okay, आता आपण काय करूया, कुंभकर्ण जे दिसतो कुंभकर्ण काढूया आपण. ओके, तुमचा मुलगा दिसतो, काय दिसतो? कुंभकर्णच. म्हणजे ह्या वाक्यामध्ये जे कुंभकर्ण जे आहे, ओके, जे कुंभकर्ण जे आहे या ठिकाणी कशाचं काम करते? विशेषणाचं काम करते. म्हणजे तो विशेष या ठिकाणी विशेष आहे, तो कसा आहे? तो विशेष आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. परीक्षेत उत्तीर्ण झाला आनंद हे मुळात कोणते नाम आहे? इथं काय आनंद हे नाम कोणतं आहे मुळात? त्यांना आपल्याला प्रश्न असा विचारला की आनंद हे नाम कोणतं आहे? सामान्य नामाचं काम करते, विशेषणाचं काम करते, भाववाचक नामाचं काम करते का विशेषण साधित नामाचं काम करत असते? तर आनंद, दुःख असं जे यावेळेस मनातील क्रिया किंवा प्रवृत्ती, क्रिया किंवा वृत्ती साधण्याचं काम होत असेल त्यावेळेस काय होत असते? भाववाचक नामाचं काम करते. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. आता पर्याय क्रमांक 1 आहे गरिबी, पर्याय क्रमांक 2 आहे श्रीमंती, पर्याय क्रमांक 3 आहे गरीब आणि चौथा आहे गंभीर. तर मित्र हो, या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गरिबी. काय गरिबी या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ओके, आता आपला सुरू झाला 11वा प्रश्न मित्र हो. आणि तुम्हाला एक जर आवडत असेल ना प्रश्न, तुम्हाला चांगले चांगले वाटत असेल तर लाईक करायला काय हरकत आहे, एक लाईक करून टाकायचं. ओके, माझ्या आईने 16 सोमवार केले. सोमवार काय सांगते, सोमवार मुळात कोणते नाम आहे? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, क्रियावाचक नाम. इथं ऑप्शन चांगलं बघायचं, ऑप्शन बघूनच करायचं असते ते. सोमवार काय आहे तर 16 सोमवार. माझ्या आईने 16 केले, तर सोमवार काढून टाकला तर काय दिसते, केले. काय केले म्हणजे त्या विशेष जे सोमवार जे कसं आहे तशी विशेष आहे. ओके, ते कोणावर डिपेंड नाही, तो स्वतः स्वतंत्र आहे, म्हणून या ठिकाणी विशेषणाचं काम करत आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे अशा पद्धतीनं, कोणते नाम फक्त विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूंचे स्वतःचे नाम असते? प्रश्न समजून घ्या. कोणते नाम हे फक्त विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट प्राणी किंवा विशिष्ट वस्तूंचे नाम असते, असा त्यांनी आपल्या समोर काय केला, प्रश्न केला आहे. पर्याय क्रमांक 1 आहे सामान्य नामाचं का, पर्याय क्रमांक 2 आहे विशेष नामाचं का, पर्याय क्रमांक 3 आहे भाववाचक या पदार्थवाचक आहे. तर मित्र हो, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायचं या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विशेष नामाचं काम करते. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. सामान्य नामाचे किती प्रकार पडतात? कशाचे? सामान्य नामाचे किती प्रकार पडत असतात? तर या ठिकाणी सामान्य नामाचे 2 प्रकार पडतात. कोणते 2 प्रकार पडतात? कोणते 2? पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. हे या ठिकाणी 2 पदार्थवाचक आणि समूहवाचक असे सामान्य नामाचे 2 प्रकार पडतात. नामाचे प्रकार किती आहेत? नामाचे प्रकार 3च आहेत. ओके, आता सामान्य नामाचे प्रकार किती आहेत? 2 आहेत. ओके, त्याच्यानंतरचा पाहूया. हास्यचोरी, उडान या नामाचे प्रकार कोणते ते ओळखा. हास्य, चोरी, उडान, लक्षामध्ये. तर या नामाचे प्रकार कोणते आहेत? तर या ठिकाणी या नामाचे प्रकार क्रियावाचक, क्रियावाचक या ठिकाणी हास्य, चोरी, उडान या नामाचे प्रकार पडतात. त्याच्यानंतरचा प्रश्न ओके, आपला 15वा प्रश्न सुरू आहे. आता आपण एकूण 18 प्रश्न पाहणार मिळतो. किती? 18 प्रश्न, 18चे 18 असे आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत. आमराई, ओके, आमराई या नामाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक 1 सामान्य नाम, पर्याय क्रमांक 2 विशेष नाम, पर्याय क्रमांक 3 भाववाचक नाम, या पर्याय क्रमांक 4 अव्यय साधित नाम. तर मित्र या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक जे दिसतो भाववाचक नाम, म्हणजे पर्याय क्रमांक 3 भाववाचक नाम हे अमराई. अमराई का ज्या नामाच्या शेवटी आई, यत्वपणा, ताई किंवा आईगिरी अशा पद्धतीने जे प्रत्यय लागत असतं त्याला अमराई. या नामाच्या शेवटी काय लागला? ई लागला आहे. ई म्हणजे ई हा कोणता आहे? हे भाववाचक नामाचं काम करत आहे, म्हणून हे भाववाचक नाम आहे. ओके, त्याच्यानंतरचा पाहूया.
खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होते? ओके, खालीलपैकी कोणत्या नामाचे काय होते? अनेक वचन होते. आता या ठिकाणी सामान्य नामाचे अनेक वचन होते. आपण हे सोपा प्रश्न आहे, याला काय जास्त आपण स्पष्टीकरण देण्याची काही गरज नाही. विशेष नामाचं होत नाही, भाववाचक नामाचं होत नाही. आणि चौथा पर्याय यापैकी नाही, यापैकी नाही म्हणजे तो नाहीच. ओके, म्हणजे हे नाही पण आहे, याच्यापैकी कोणता आहे तर सामान्य नामाचे भाववाचक नाम, सॉरी अनेक वचन नाम होत असते, विशेषणाचे भाववाचक नामाचे होत नाही. लक्षात ठेवायचं, सामान्य नामाचंच काय होते तर सामान्य नामाचंच या ठिकाणी अनेक वचन नाम होत असते. ओके मित्रो, खालीलपैकी कोणते नाम एकवचनी असते? कसं असते? एकवचनी. सामान्य नाम असते, विशेषण असते, भाववाचक नाम असते, पदार्थवाचक नाम असते. ओके, तर <clears throat> या ठिकाणी जे पर्याय पाहायचे ते खालचे पर्याय योग्य आहेत. कोणते पर्याय आहेत? तर खालचे पर्याय योग्य आहेत. आता फक्त एक बरोबर का चार बरोबर, म्हणजे सामान्य नाम बरोबर आहे का भाववाचक नाम बरोबर आहे असं त्यांनी विचारला. फक्त 2 व 4 बरोबर, म्हणजे दोन्ही आणि चारही हे बरोबर आहेत का? आता फक्त 3 व 4 बरोबर, म्हणजे 3 व 4 बरोबर आहे का, म्हणजे भाववाचक नाम पदार्थवाचक नाम बरोबर आहे का? आणि पर्याय क्रमांक याने विचारला चौथा, फक्त 2 व 3 बरोबर आहे का, 2 आणि 3 हे बरोबर आहे किंवा 2 3 आणि 3 2 हे बरोबर आहेत का? तर असे त्यांनी प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. तर मित्र हो, या ठिकाणी या पर्याय क्रमांक पाहण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे. तर शेवटचा 18वा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. तर 18 वाजले तर 88 प्रश्न पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्र हो. ओके, ठीक आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त 2 व 3. 2 व 3 लक्षामध्ये अनेक वचनी असते, अनेक वचनी असते. आता अनेक वचनी होते कशाचं? ह्या सामान्य नामाचं अनेक वचनी होते. आणि भाववाचक नाम आणि विशेष नाम ऑलरेडी कसे असतात ते अनेक वचनी नाम असतात. आता हे पदार्थवाचक हे सामान्य नामाचा प्रकार आहे. पदार्थवाचक काय? सामान्य नामाचा म्हणजे प्रकार आहे, उपप्रकार आहे. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम त्याच्यामधला आहे. ओके, लक्षामध्ये नीट समजून घ्यायचं. अनेक वचनी कसे असतात, असतात नामे असतात, म्हणजे भाववाचक आणि विशेषण असतात ते. ओके, म्हणजे फक्त पर्याय क्रमांक 3 व 2 किंवा 2 व 3 हे बरोबर आहे. ओके, त्याच्यानंतरचा आपण शेवटचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. पर्याय क्रमांक 1 मनुष्यत्व, पर्याय क्रमांक 2 मनुष्य, पर्याय क्रमांक 3 धैर्य, पर्याय क्रमांक 4 कीर्ती. एक तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल खरंच तुम्ही स्पर्धेचे विद्यार्थी असाल, ओके, कशाचे स्पर्धेचे विद्यार्थी असाल, मराठी तुम्हाला जर व्याकरण आवडत असेल किंवा हे स्टॅटिकला तुम्हाला जर खरंच मराठी मला स्पर्धा करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायचं की या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे. ठीक आहे, धन्यवाद.